नमस्कार. कोल्हापुरातील कागल तालुक्यातील सेनापती कापशी गावामध्ये आपण आहोत. आदमापूरचे बाळूमामा यांची मेंढरं जी महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहेत, बाळूमामाची मेंढरं, ती या मेंढरांचा मुक्काम या कागल तालुक्यातील सेनापती कापशी गावामध्ये आहे. आपण आज या ठिकाणी आहोत सेनापती कापशी गावामध्ये. या ठिकाणी बाळूमामाची जी मेंढरं आहेत ती मेंढराचं संगोपन करणारे जे भक्त आहेत त्यांच्याशी आपण या संदर्भात माहिती घेणार आहोत. लक्ष्मण आणि शंकर हे दोन भक्त या ठिकाणी आहेत. कशा प्रकारे इथं जवळजवळ तीन हजार बाळूमामांचे बकरी आहेत. आपण नेमकं हे किती वर्ष परंपरा चालत आलेले आहे आणि नेमकी इथंच काही बकरी येऊन बसतात या संदर्भात स्पीड न्यूज चॅनलचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार मामा, बाळूमामाच्या नावाने चांग भलं.
नमस्कार. चांग भलं.
ह्या ही जी बाळूमामाची मेंढरं आहेत ती मेंढरं या ठिकाणी बसली जातात, याची किती वर्ष झाली ही परंपरा आहे?
हं. हे जवळजवळ बाळूमामा असल्यापासून ह्या कापशीमध्ये मेंढरं येतात. कापशीमध्ये मेंढरं आल्यावर ते कुठं चारा असेल तिथं, इकडं नदीला पाण्याला, इकडे डोंगराकडे चारा असेल तिथं, कुठं झाड असेल तिथं बाबळी गणायचं, हे मेंढ्या इथे येतात.
अच्छा, तुमचं गाव कोणतं?
हां, आमचं गाव सेनापती कापशी.
सेनापती कापशी, म्हणजे ह्या गावचे तुम्ही आहात आणि आता ही मेंढरं तुम्ही ऑल ओव्हर महाराष्ट्रभर फिरवता फिरवता.
होय होय होय
बाळूमामाची मेंढरं, देवस्थानची मेंढरं, अशा पद्धतीचं ह्या लोक या इथं ह्या ठिकाणी हे थांबलेले आहेत असं बघित समजल्यानंतर या पंचक्रोशीतील भाविक या ठिकाणी दर्शनाला येत आहेत.
मेंढरं.
मला ह्या शंकर भक्तांना विचारायचं आहे की तुम्ही किती वर्षे ही परंपरा जपताय?
ही म्हणजे जवळजवळ आमची तिसरी पिढी आहे.
तिसरी पिढी, तीन पिढ्या ही परंपरा जपत आहेत आणि अतिशय चांगल्या प्रकारे ही बाळूमामाची बकरी तुम्ही पाहताय कशा पद्धतीने बाळूमा बाळूमामाच्या बकऱ्यांचा या ठिकाणी कशा पद्धतीने त्यांना बसवलं गेलेलं आहे. अतिशय बाजूने सगळं संरक्षण कटड्या जाळ्या आहेत आणि इथं जवळजवळ तीन हजार बकरी आहेत. तुम्ही पाहता ही सगळी बकरी सेनापती कापशी या गावामध्ये ही बकरी दरवर्षी बसवली जातात. आता तुमचा इथून पुढचा मुक्काम कुठं असणार आहे?
आता इथून पुढं मुक्काम आता मेंढराचे कातरण होणार आहे इथं.
तर तसं काय
बर
मेंढराचे कातरण शनिवार आणि रविवार मेंढराचे कातरण होणार आहे.
बर,
मग काय नदीच्या पलीकड तिकडे माझ्याकडे चारा असेल तिथं आम्ही जाणार.
चारा असेल तिथं जाणार.
होय.
म्हणजे ह्या तीन हजार बकऱ्यांची जी काही केस वाढलेली आहेत त्यांची कातरण या ठिकाणी दर शनिवार रविवार होते आणि
नाही नाही वर सहा महिन्यात.
एकदा आता हे उद्याचे दहा ते अकरा दहा अकरा तारीख.
सहा महिन्यातून एकदा होते. आता उद्या उद्या दहा अकरा तारखेच्या दरम्यान, दहा आणि अकरा मेच्या दरम्यान ह्या बकऱ्यांची कातर कातरण केस कापली जाणार आहेत.
हां.
मला सांगा, इथं हे जे काही कार्यक्रम चालू आहे, महाप्रसाद चालू आहे, हे याचं नेमकं काय वैशिष्ट्य आहे?
तिचं नेमकं वैशिष्ट्य म्हणजे तिथं देव पालखी आहे देवाची, बाळूमामाची. मग सकाळ संध्याकाळ हजारां लोक येतात, हजारां लोक आहेत, त्यांचं जेवण, आपल्या मेंढक्यांचं जेवण आणि पालखीचं आरती झाले पण पहिलं मेंढकं बसतील जेवायला, जेवून मेंढे मेंढे उठवून मग सगळं गा आपलं सगळं सर्वसामान्य सर्वसामान्य माणसं जेवतील.
अच्छा, म्हणजे ही परंपरा दरवर्षी तुमची असते या ठिकाणी?
असं वर्षाला काय रोज, हां रोज हे चालूच, रोज हे चालूच, रोज हजार माणसं जेवतात.
रोज असते, रोज चालू असते. नक्कीच रोज हजार माणसं जेवतात.
होय होय होय.
हे बाळू मांढ बाळूमामाची मेंढरं म्हणून ही प्रसिद्ध आहेत. सेनापती कापसीमध्ये हे जे रहिवासी आहेत हे धनगर समाजातील आहेत आणि हे या ठिकाणी दरवर्षी या ठिकाणी बसतायत. पंचक्रोशीमध्ये ही बाळूमामाची मेंढरं फिरायला जात असतात. आज आपण या ठिकाणी आहोत ती सेनापती कापशी या ठिकाणी आहोत. तुम्ही या शंकर आणि लक्ष्मण ह्या भक्तांना आपण भेटलो, या ठिकाणी ह्या बकऱ्यांची माहिती घेतली. अतिशय अगदी लहान वयापासून ते मोठ्या वयापर्यंतची इथं बकरी तुम्हाला पाहायला मिळत आहेत. नक्कीच तुम्ही सेनापती कापसीमध्ये या बाळूमामांच्या मेंढराच्या कळपाला भेट द्या, दर्शन घ्या. आणि या अशा पद्धतीचं हे एक वैशिष्ट्य स्पीड न्यूज ट्वेंटी फोर चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुमच्या समोर आणलेलं आहे. तुम्ही आम्हाला या ठिकाणी भेटला, तुमचं दर्शन झालं, तुमच्या मेंढरा मेंढ मेंढ्यांचं दर्शन झालं, खूप छान वाटलं. बाळूमामा की जय असो. बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
जय बाळूमामा. चांग बोल.